तर मंडळी सगळा सेटअप रेडी झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, कुर्ता वगैरे वेअर केलेला आहे. आणि आता आपण मोटर ब्लॉगिंग करणार आहोत. तुम्हाला नजारा दाखवेन ह्या कॅमेऱ्यामधून पण, नक्की बघा व्हिडिओ. Let's go. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. पाहू शकता मंडळी तुम्ही, Ganpati नेत आहेत मंडळातले, आहे की नाही भारी? तुम्हाला दाखवतो माझ्या पाठीमागे, आहे की नाही भारी? तर मंडळी आता आपण दादर क्रॉस केलेला आहे, परळचा ब्रिज चढतोय आपण. पावसाने माहोल सजवलाय, काम भारी करणार आहे भाई. आम्ही परळला पोहोचलोय आणि आमच्या समोरच दोन Ganpati चे छान अशा मूर्त्या निघाल्या आहेत, तुम्हाला दाखवतो मी भाई. काय देखण्या मूर्त्या आहेत यार, फुल माहोल दाखवतो तुम्हाला, बघा आहेत की नाही भारी. एक ही मूर्ती आणि दुसरी ही मूर्ती. बँजो वगैरेचा सेटअप चालू आहे त्यांचा, बघूया. मंडळी आता आपण लालबाग परळच्या ब्रिजच्या खाली आलेलो आहोत. खूप सारे Ganpati चाललेले आहेत. वा यार काय Ganpati येत आहेत यार, 101, एक नंबर, फुल फटे. पाहू शकता तुम्ही, एकापेक्षा एक Ganpati येत आहेत यार. लेफ्ट साईडला बघा तुम्ही यार, म्हणून लालबाग परळला का म्हटलं जातं ना, स्वर्ग का म्हटलं जातं, याचं जिवंत उदाहरण तुम्ही पाहू शकता, आहे की नाही? तर गाडी लावतो एक मिनिट आधी, दाखवतो तुम्हाला, आहे की नाही भारी? पाहू शकता तुम्ही, आहे की नाही भारी? तर हीच मजा आहे लालबाग परळची. अजून खूप साऱ्या गोष्टी मी कव्हर करणार आहे, तर पूर्ण बघा. पाहू शकता मंडळी तुम्ही माझ्या मागे मस्त मूर्ती आहे Ganpati. हा नजारा आहे भाई मुंबईला. Ganeshutsav काय असतो हे मुंबईमध्येच कळू शकता भाई. बघा, पुढची मूर्ती बघा तुम्ही माझ्या पाठीमागे, काय मूर्ती आहे बघा मंडळी, दिसली तुम्हाला, आहे की नाही भारी?
मला दाखवतो इथे लेफ्टमध्ये असताना आहे की नाही जो मूर्ती बघा, बघितलं काय माहोल आहे भाई. Ganeshutsav आहे तर भाई मुंबई महाराष्ट्रामध्ये मजाच भेटते. दुबईमध्ये हे सगळं मी मिस करतो, पण लकीली आज यावर्षी योग झाला, योगायोगाने सुट्टी मिळाली आणि सगळं कव्हर करतोय. आणि आपल्या राजाचा प्रवेशद्वार आलेला आहे मंडळी, लालबागच्या राजाचा विजय असो. पाहू शकता तुम्ही, आज तो लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार आहे. मी वरून सुद्धा कव्हर करणार आहे. गजपतीचं यावेळी त्या लोकांनी थीम ठेवलेली आहे, तर तुम्हाला वरती सुद्धा मी दाखवेन, तर नक्की पहा तुम्ही. वा, एक नंबर. तर मंडळी हाच आहे लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार, पाहू शकता तुम्ही. ट्रॅफिक बघा भाई, त्यामुळे प्रॉपर शॉट घेता येत नाही तुम्हाला. ब्रिजवरून पण दाखवेन मी, एक नंबर. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, हे आहे लालबागचा प्रवेशद्वार, वर्ष 2025. आणि इथून सूर्योदय पाहताना पण मजा येते, भारी मुंबई, एक नंबर. लालबागच्या राजाचा विजय असो. मंडळी कसं वाटलं तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आहे तो मुख्य प्रवेश गेट. आणि मंडळी हा आहे आपल्या लाडक्या चिंतामणीचा गेट, चिंचपोकळीचा चिंतामणी, पाहू शकता तुम्ही. मोरया. आपल्या पाठीमागे मूर्ती पाहू शकता तुम्ही, काय जबरदस्त मूर्ती आहे, आहे की नाही? Ganpati बाप्पा मोरया. तर मंडळी मी गणेश संकुल आर्ट्स परेलमध्ये आलेलो आहे. तर इकडे भन्नाट मूर्ती आहेत, त्यापैकी 2-3 मूर्ती मी तुम्हाला दाखवतो, ज्या आता त्यांच्या मंडळाकडे जायला निघाल्यात. त्यांचं आगमनाचं संपूर्ण बंदोबस्त झालेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. खूप छान मूर्ती आहेत यार, आहे की नाही? भारी, किती छान मूर्ती आहे बघा. एका बाजूला आपले राजे, एका बाजूला लोकमान्य टिळक. हे बघा, ही अजून एक मूर्ती बाहेर आलेली आहे. हर हर महादेव.
भारी माहोल आहे यार इकडचा, जाम भारी. किती छान प्रकारे मूर्ती सजवली आहे. मंडळी, आपण आलो आहे कलागंध आर्ट जवळ. तुम्ही पाहू शकता एकापेक्षा एक Ganpati बाहेर येते. बघू शकता मंडळी तुम्ही, केवढी मोठी मूर्ती आहे. राजा बघू शकता मंडळी तुम्ही, आतमध्ये खूप साऱ्या मूर्त्या आहेत, एकापेक्षा एक. किती छान प्रकारे सजवलं बघा. आणि धोतर वगैरे रिअल चढवलं जातं.
झालं नाही बघा.
एक नंबर. आपली शाळा आलेली आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो माझी शाळा, राजा शिवाजी विद्यालय. हा भावा, आली आपली शाळा आली. पण खूप जणांच्या मेमरीज आहेत यार. माझे 5 मित्र, लास्ट बेंच, काय धमाल करायचो आम्ही. नुसतं वर्गाच्या बाहेर असायचो मॅडमच्या ओरडा खात. हे बघा ही शाळा आपली, एक नंबर. इकडेच वर्ग होता आमचा, दहावी एफ ई नाही बाबा. मस्त मेमरीज. आणि इकडे आम्ही वडापाव खायचो, बाबूचा वडापाव. चला खाऊया आता. शाळेपासून ते आतापर्यंत दाढी थोडी वाईट झाली भाऊंची.
हो, दाढी वाईट झाली.
<laughs> दाढी वाईट झाली पण वडापाव तोच आहे भाई, सेम वडापाव शाळेपासून खातोय मी. एक नंबर. ते नाही असं होईल का? कोण कोण ओळखतं यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. जे लोक माटुंग्याला आले त्यांनी यांचा वडापाव खाल्ला आहे. IS King George, VN Sule, Digambar Patkar, सगळेजण ओळखतात भाऊंना. खूप वर्षानंतर आलोय मी आता वडापाव खायला. बघताय की नाही लवकर सांगा कमेंटमध्ये भाऊंचं नाव काय आणि कसा असतो इकडचा वडापाव. इकडे माटुंग्याचा राजा असतो भावा या कोपऱ्यामध्ये, एक नंबर असतो. तर दाखवेन मी. तर मंडळी इकडे कधी आलात ना तर नक्की व्हिजिट करा. एवढी मोठी मूर्ती असते, एवढी मोठी मूर्ती, तुमची सोच आहे. या मार्केटमध्येच असतो, तुम्हाला दाखवतो आलाय की नाही. खूप मोठी बघा इकडे असते ते, एवढी मोठी मूर्ती असेल ना तुमची सोच असेल. तर इकडे नक्की या तुम्ही आणि बघा केवढी मोठी मूर्ती असेल ती, आणि मला नक्कीच सांगा.
तर मंडळी, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि अजून असे ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.